नमस्कार, मैं हूं नीलम तिवारी। आप देख रहे हैं SATYA WARTA TV news. Satya Warta TV news में आपका स्वागत है। आइए नजर डालते हैं आज के मुख्य समाचारों पर। भिवंडी लोकसभा चुनाव में कुल 15 उम्मीदवार चुनाव लड़ रहे हैं, जिसमें कालेर गांव से बालाराम विठ्ठल म्हात्रे अपक्ष भिवंडी लोकसभा चुनाव लड़ रहे हैं। इनका चुनाव चिन्ह है प्रेशर कुकर। इन्होंने SATYA WARTA TV news के माध्यम से जानकारी देते हुए बताया कि इसके पहले इन्होंने 2 बार आमदारकी का चुनाव भी लड़ा है, जिसमें किस्मत ने साथ नहीं दिया। अब इस बार भिवंडी लोकसभा का चुनाव लड़ रहे हैं। इनका मुख्य चुनावी मुद्दा है पानी की समस्या, नौजवानों को नौकरी की समस्या और टोरेंट पावर कंपनी की दादागिरी को जीत कर आने के बाद खत्म करेंगे। अधिक जानकारी देते हुए भिवंडी लोकसभा के अपक्ष उम्मीदवार बालाराम विठ्ठल म्हात्रे और इनके सहयोगी।
हा साहेब, तुम्ही लोकसभा निवडणूक लढता, याच्या मागे तुमचा उद्देश काय, याच्याबद्दल थोडी माहिती द्या पहिले.
हा, लोकांच्या समस्या पूर्ण करण्यासाठी मी उभा आहे.
याच्या अगोदर तुम्ही कधी कोणती निवडणूक लढले होते का?
मी 2 वेळा आमदारकीला पडलो आहे.
तुमचा मुख्य मुद्दे कोणकोणते, तुम्ही कोणत्या मुद्द्यावर,
माझा मुख्य मुद्दा म्हणजे 25 गावगटातले रॉयल्टी प्रश्न, पाणी प्रश्न, नोकऱ्या आणि आपला टोरंट पॉवर मुक्त करणार.
कोणत्या पद्धतीने कसा करणार? म्हणजे
मी निवडून आल्यावर सर्व प्रश्न मिटवणार,
गावात भरपूर प्रश्न आहेत, मुद्दे खूप आहेत, पण तुम्ही फक्त टोरेंटनं पाणीचेच का घेतले सर?
कारण ते इथे लोकांना त्रास जास्त आले त्यांच्या आधी. जनता 50% माझ्या मागे आहे. जनतेने सांगितले तुम्ही उभे आहेत, तुम्ही आम्हाला काही देऊ नका, आम्ही तुम्हाला वोटिंग करणार.
आता तुमच्या समोर दोन मोठे कॅन्डिडेट आहेत, जसं बोललं तर सुरेश टावरे साहेब, कपिल पाटील साहेब, बरोबर ना?
हो,
मग तुम्ही त्यांच्याशी कसा काय लढाई लढणार,
2 आहे, त्याच्यातून एक पडणार किंवा दोन्ही पडणार, टाइम आम्ही पण निवडून येणार, कारण लोकांचा कॉल कुठे आहे ते सांगू शकत नाही.
काय आव्हान करणार तुम्ही जनतेला?
जनतेला आपले आहेत ते सुविधा ती आपण देणार.
साहेब, तुम्ही साहेबांच्या बरोबर जाता लोकांजवळ मत मागायला, तर लोकांचे काय प्रतिसाद तुम्हाला मिळते त्याच्याबद्दल माहिती द्या.
लोकांचा असा प्रतिसाद मिळतो आम्हाला, कारण आम्ही जे प्रश्न आम्ही लोकांचे जे अटकलेले आहेत, फसलेले आहेत, ते आम्ही लोकांना आश्वासन देतो. आणि आम्ही सांगितलेलं आमचे अपक्ष उमेदवार बालाराम म्हात्रे यांना जास्तीत जास्त मताने तुम्ही निवडून द्या. निवडून आल्यानंतर आम्ही तुमची कामं पूर्ण करणार, हे आम्ही बोलतो लोकांना.
काय आव्हान करणार?
आम्ही आव्हान म्हणजे असं काय, टोरंट पॉवर मुक्त करणार. त्याच्यामध्ये टांडल मंडल 25 गावगटाचा जो प्रश्न रॉयल्टीचा आहे तो आम्ही प्रश्न सॉल्व्ह करणार. त्याच्यामध्ये भिवंडीचे जे लूम आता काही बेघर पडले आहेत त्यांचे प्रश्न सोडवणार.
आणि गावोगावामध्ये पाणी नाही, पाण्याची टंचाई आहे. गावोगावामध्ये आम्ही फिरून लोकांना हे आश्वासन देतो की आमचे उमेदवार अपक्ष निवडून आले तर आम्ही तुम्हाला नळाचे कनेक्शन पण देणार आमच्या माध्यमातून खासदार निधी म्हणून.
आज के लिए बस इतना ही। कल फिर मिलेंगे इसी वक्त इसी चैनल पर। तब तक के लिए दीजिए इजाजत। धन्यवाद।